श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजचा अध्याय आहे 17वा. श्री गणेशाय नमः. एक शिष्या नामकरणी, तू गुरु भक्त शिखामणी, तुझी भक्ती गुरुचरणी लीन होय निर्धारे. पर्जन्य येता पुढारा, जैसा येतो सूचना वारा, सद्गुरु कृपा दैन्यहरा. एके श्री गुरुचरित्र ऐसे चरित्र कामधेनू, सांगतो तुझ विस्तारोनु, एक चित्ते करोनी मनु. एक शिष्य नामधारका कृष्णावेणी तटाकासी, भुवनेश्वरी पश्चिमेसी औदुंबर वृक्षापासी राहिले गुरु परियेसा. गोप्य रूपे असते गुरु, ठाव असे अगोचरू, अनुष्ठान धरू धरू चातुर्मास येणे परी. सिद्धस्थान असे गहन, भुवनेश्वरी सन्निधान, विशेष गुरु राहिले म्हणून उत्कृष्ट महिमा वाढला असे. ऐकोनी सिद्धाचे वचना, नामधारका करी नमना, श्री गुरु परमात्मा जाना का राहिले गौप्य रूपे. काय त्यासी तपोद्देश, भिक्षा मागणे काय हर्ष, हा संदेह माझ्या मानसी याते निवारी दातारा. एक शिष्या नामधारका भिक्षा मागणे पी नाका, आणिक सांगेन एका दत्तात्रेया गुरुमूर्तीशी. कृपासागर दत्तात्रेय मूर्ती भिक्षुकरूपी असे दिसती, भक्तजना अनुग्रहार्थी तीर्थयात्रेसी हिंडती. अनुपम तीर्थे महीवरी असती गोप्य अपारी, श्री गुरुमूर्ती परोपकारी प्रकट करी भक्ता लागी. भक्तजन उद्धारार्थ तीर्थे हिंडे श्री गुरुनाथ, गोप्य व्हावया कारणार्थ समस्त येऊनी मागती. लपविता दिनकरासी केवी लपे ते जरासी, कस्तुरी ठेविता गोप्येसी सुगंध केवी गोप्य होय. आणिक सांगेन तुझ प्रती कल्पवृक्ष जेवी जगती, जेथे राहे तया क्षिती कल्पिले फल देतसे. या कारणे तया स्थानी सांगेन तुझ विस्तारोनी, प्रकट झाले गुरुमुनी एकचित्ते परियेसा. करवीर क्षेत्र नगरात ब्राह्मण एक वेदरत, शास्त्रपुराणे विख्यात सांगे सकळा विद्वजना. आद्यवेदी असे आपण जाणे तर्क व्याकरण, अहिकाप्रमाणे आचरण कर्ममार्गी रत असे. त्यासी जाहला एक सूत मतिमंद असे उपजत, माता पिता समस्त गेली मरोनी तयाची. दिवस मास वर्धता बाळ वर्ष 7 जहाली केवळ, व्रतबंध करीती कुळाचार तया द्विज कुमाराचा. न ये स्नान संध्या तयासी गायत्री मंत्र परियेसी, वेद कैचा मूर्खाशी पशु समान जहाला असे. जेथे सांगती अध्ययन आपण शिके जाऊन, तावन मात्र शिकता जाण.
सेवेची विस्मृती होय त्यासी. तया ग्रामीचे द्विजजन निंदा करीती आपण विप्रकुळी जन्मुन विद्या न ये तुझ लागी. तुझा पिता ज्ञानवंत वेदशास्त्र अभिज्ञात ज्याच्या पोटी कैसा सुत उपजलासी दगडापरी. जळो जळो तुझे जिने पित्याच्या नावा आणिले उने पोट बांधुनी पाषाणे बावी तळी रिघेनासी का. जन्मोनिया संसारी व्रता जाहलासी सुकरापरी तुझ गती यमपुरी आचारहीन वर्तसी. ज्यासी असे विद्या एक तोची मनुष्य माझी अधिक जैसा चिंतामणी देख तैसी विद्या परियेसा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.